नमस्कार, मी गोरक्ष बांडे. तर मित्रांनो, आज आपण अ, माझी स्वतःची हेलगी दाखवणार आहे. तर चॅनलला जर नवीन कोणी जर असेल ना, नक्की लाईक सबस्क्राईब करून ठेवा गोरक्ष बांडे या चॅनलला. तर अ, आपली हेलगी हयात अ, हयात मापात ती नांगराला चालू होती आणि कसं काय हेलग्यात तर नक्की दाखवायचा प्रयत्न यूट्यूबच्या माध्यमातून करणार आहे मी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. तर चला आता हेलगी आपण दाखवणार आहे. काय मग गोरक्ष बांडे, हेलगी विकायच्यात का काय? हा, हेलगी विकायच्या ती. तर काय किंमत आहे? अं, त्यांची आहे ना पासष्ट हजार रुपये किंमत आहे. तर गिरायक आले हो देव जमून. तर आवताला चालू आहेत का? हां, मग आवताला चालू होती. तर त्याने आपला अर्धा एकरचा चिखल केला आहे. मग बरी आहेत बरं का. तर मग कोणाला जर लागत असतील तर मग देऊ आपण. तर गोरक्ष बांडे, मी काय म्हणतो, पारडा आदतात का दाती झाल्यात? अरे नाही रे भाऊ, ती आदतात अजून. तर गोरक्ष बांडे, मी काय म्हणतो माहिती आहे का, अं, पारडा मग आलो जमून देशील का? अरे भाऊ, तू कधीही फार जमून देईल. मग तो मोबाईल नंबर काय आहे? अरे मग नंबर घे ना मग, ब्याऐंशी पंच्याहत्तर सत्तर ब्याऐंशी एक्क्याण्णव. अं, गोरक्ष बांडे, मी काय म्हणतो, पारडा एका शेलो चलत दोन्ही शेलो चलत. अरे भाऊ, कंच्या शेलो घातली ना तर दोन्ही शेलो चलत आहे पारडा. तर मी स्वतः झुपून देतो ना. तर मग झुपून घ्यायचे असतील ना तुम्हाला, मी स्वतः झुपून देतो. आणि मोका मोठा नांगर आहे, अं, लोखंडी नांगर आहे आपल्याकडं. पार त्याला धरली तरी पार चलत असताना असं काय सांगू. तर आपला बराच व्हिडिओ होती धरले नांगर धरले व्हिडिओ पण पाहू शकता तुम्ही. गोरक्ष बांडे, मग अशी खात्री दिना का डायरेक्ट सकाळपासून धरले हो डायरेक्ट संध्याकाळपर्यंत चलत आहे. अरे भाऊ, तू कवर आहे धर, पारे ना त्याच्या तोंडाचा फेस सुद्धा निघत नाही, एवढी मी खात्री शिर हेलगी देणार आहे. आणि आपल्या शेतकऱ्याला जर लागत असतील ना, अवश्य न्यावा डायरेक्ट. खरं शेतकऱ्यासाठी ना एकदम भारी. आणि मा हिडू जर घेतला ना तुम्ही, एकदम नांगर धर धरताना हिडू वाहती आणि चिखल करताना पण हिडू वाहती. नक्की आपल्या चॅनलला गोरक्ष बांडे या चॅनलला जाऊन नक्की व्हिडिओ पाहायला विसरू नका. ज्याला हेलगी लागत असतील ना, खात्रीशीर आपल्या शब्द सोडून.